कैलास सेठ आगे बढ़ो.
दादा.
हेलो, ये घाटी के गेट के पास देखो.
प्रचाराचा वेग वाढलेला आहे, तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाव- जनतेकडून मिळतोय, काय भावना आहे आपल्या?
हे बघा, माझा ग्रामीण मतदारसंघ आज कंप्लीट केलेला आहे आणि आजपासून शहरात मी अ, प्रचार फेरी काढली आहे. आज संध्याकाळी एक फार मोठी सभा इथं आमचे भैया महावीर भैया ढक्का हे घेतात आहे आणि त्यासाठी आमचे नेते सचिन पायलटची उपस्थिती राहणार आहे. प्रचाराचा वेग आता सुरुवात करा, चार दिवस शिल्लक आहे. मला मला वाटतं की अठरा तारीखेला प्रचार संपणार आहे, अठरा की उन्नीसला, म्हणजे तीनच दिवस आपल्या हातात आहे. ठीक आहे, मेहनत करतोय आणि जनतेची साथ आहे, निवडून येईल.
साथ कशी मिळते?
साथ मनाने मिळतीये. लोक ओपन येत नाही कारण एक भयपूर्ण वातावरण या लोकांनी केलेले आहे आणि दम दट्ट्या आता आम्हाला तर सोडा, कार्यकर्त्यांना सोडा, आता विजय सकलेचा जे रामविचारचे पत्रकार आहे त्यांना दम आला, जगमित्रचे जे आमचे काय ना म्हणतात भुतेकर त्यांनाही दम आला. माझ्यापेक्षा ज्यांना विजय सकलेचा नंबर असेल पत्रकाराचा किंवा जगमित्रीवाल्याचा प नंबर असेल, आपण त्यांना विचारून बघा की हा काय काय दम देतो. अरे गुंडागर्दी वाढलेली आहे आणि याला भयमुक्त करावंच लागेल याला. आणि आज आज आजही आम्ही तेच बोलतो, कैलास सेठ है, सेठ है तो सेफ है.
ओके. प्रचाराचा वेग वाढलेला आहे, तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाव जनतेकडून मिळतोय, काय भावना आहे आपल्या?
हे बघा, माझा ग्रामीण मतदारसंघ आज कंप्लीट केलेला आहे आणि आजपासून शहरात मी प्रचार फेरी काढली आहे. आज संध्याकाळी एक फार मोठी सभा इथं आमचे भैया महावीर भैया ढक्का हे घेतात आहे आणि त्यासाठी आमचे नेते सचिन पायलटची उपस्थिती राहणार आहे. प्रचाराचा वेग आता सुरुवात करा, चार दिवस शिल्लक आहे. मला मला वाटतं की अठरा तारीखेला प्रचार संपणार आहे, अठरा की उन्नीसला, म्हणजे तीनच दिवस आपल्या हातात आहे. ठीक आहे, मेहनत करतोय आणि जनतेची साथ आहे, निवडून येईल.
साथ कशी मिळते?
साथ मनाने मिळतीये. लोक ओपन येत नाही कारण एक भयपूर्ण वातावरण या लोकांनी केलेले आहे आणि दम धट्ट्या आता आम्हाला तर सोडा, कार्यकर्त्यांना सोडा, आता विजय सकलेचा जे रामविचारचे पत्रकार आहे त्यांना दम आला, जगमित्रचे जे आमचे काय ना म्हणतात भुतेकर त्यांनाही दम आला. माझ्यापेक्षा ज्यांना विजय सकलेचा नंबर असेल पत्रकाराचा किंवा जगमित्रीवाल्याचा प नंबर असेल, आपण त्यांना विचारून बघा की हा काय काय दम देतो. अरे गुंडागर्दी वाढलेली आहे आणि याला भयमुक्त करावंच लागेल याला. आणि आज आज आजही आम्ही तेच बोलतो, कैलास सेठ है, सेठ है तो सेफ है.
ओके.